आयुष्यात आपल्याला निरनिराळ्या प्रकारची माणसे भेटतात व आपल्याला अनेक अनुभव मिळतात. इतरांशी चांगले संबंध निर्माण झाले तरच आपली प्रगती होते. इतरांचा दृष्टिकोन समजून घेणे, त्यांच्या मतांचा आदर करणे आणि काही बाबतीत विचार जुळत नसतील तरीही व्यक्त होताना मर्यादा न सोडणे फार आवश्यक असते. पण काही वेळा अगदी विक्षिप्त आणि लहरी माणसांशी गाठ पडते आणि यांच्याशी कसं वागावं हेच कळत नाही. कारण आपण कितीही चांगुलपणा दाखवला तरी ही माणसे कशात ना कशात खोट काढतात, अपमान करतात, टोमणे देतात. मग आपण अगदी गोंधळून जातो. अशा विचित्र परिस्थितीत तुम्ही अडकला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. खरं तर दुसऱ्या व्यक्तीने आपल्याशी कसं वागावं हे आपल्या हातात नसतंच मुळी. आपण फक्त आपल्या वागण्यावर कंट्रोल ठेवू शकतो. इतरांनी जरी कितीही उकसवण्याचा प्रयत्न केला तरीही आपण त्यांना कसं सामोरं जावं हे आपल्यावर अवलंबून असतं. लहरी माणसांवर टीका करणं बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करूच नका. कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्यांचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधता येणार नाही. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. आणि या सगळ्या भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं आणि तुमच्यावर झालेला अन्याय, अयोग्य वर्तन, मानसिक कोंडमारा आणि आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणं ही सुद्धा एक इच्छा असू शकते. या सगळ्यावर उपाय म्हणजे एकच, या व्यक्तीला आपल्या मनात थाराच देऊ नये आणि तिच्याबद्दल काहीही बोलूच नये. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पना रंगवणे. नकारात्मक माणसे दररोज अवतीभोवती असली की कटुता, संताप, निराशा अशा भावना अजूनच घट्ट मुळं धरतात आणि आपले मन नको त्या कल्पना करू लागते. जे प्रसंग वास्तविक घडलेलेच नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात आणि त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन किंवा तिचासुद्धा मी असा अपमान करेन हे विचार घोळत राहतात आणि आपलं मन जसं वळवू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा देऊ नये. यासाठी उत्तम उपाय म्हणजे एकच, या सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घालणे. म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमचं मन या विचित्र माणसांच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणं सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं, त्याला दुसऱ्या गोष्टींकडे वळवायचं. यामुळे तुमच्या मेंदूचा ताणसुद्धा कमी होईल. तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे, तर थोडा खोलवर विचार करा. यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातून हे शिकायचं की आपण इतर कोणत्याही माणसाशी असं वागायचं नाही. बेतालपणे न बोलणे, इतरांच्या मताचा आदर करणे, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे यांच्या वागण्यातून समजतं.
आपल्या जीवनात एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजेत. थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात. मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय चांगलं आहे तेवढं निवडायचं हे मनाला कळतं. आणि त्यांच्याशी आवश्यक तेवढंच बोलून आपलं काम करून घेऊ शकता. कारण आता त्यांची वाईट बाजू ही तुमच्यासाठी एक लाईफ लेसन झालेला असतो. कमळाचंच उदाहरण घेऊया की आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फुलणं सोडून देत नाही. स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्याकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं यालासुद्धा एक मर्यादा असते. अशा विचित्र लोकांचे शब्द, त्यांची कृती यांनी तुम्ही घायाळ का होता? कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनामध्ये, हृदयात जागा देता. जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करणार नाहीत. ही विचित्र किंवा विक्षिप्त माणसे जर तुमची मित्रमंडळी किंवा नातेवाईक यापैकी असतील तर आपण शारीरिक अंतर ठेवू शकतो. म्हणजे त्यांना दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळेस आपण न जाणे, असे उपाय आपण करू शकतो. पण खरी कसोटी अशी असते की ज्या वेळेस अशी तिरसट माणसे अगदी घरातच असतात तेव्हा शरीराने दूर निघून जाणं शक्य नसतं, पण आपला मानसिक छळ होऊ न देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अशा वेळेस आपण अंतर ठेवून वागू शकतो. म्हणजे कमीत कमी संवाद ठेवणे, त्यांच्याकडून मदतीची, कौतुकाची अपेक्षा न ठेवणे, कोणत्याही विषयावर आपले मत किंवा सल्ला न देणे, फक्त हो, नाही, बरं अशा शब्दामध्ये बोलणं, आटोपतं घेणं, या बाउंड्रीज आपलं संरक्षण करतात. याचा वापर कसा करायचा हे सरावाने जमतं. जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाटी अगदी कोरी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरं जायचं. स्वतःचं वागणं तपासून पहा. जेव्हा इतरांकडे एक बोट दाखवतो तेव्हा बाकीची बोटंही आपल्याकडे वळलेली असतात. त्यामुळे आपलं वागणं नीट तपासून पाहिलं पाहिजे. आपलंच काही चुकतंय का हे शोधायचा प्रामाणिक प्रयत्न करायला हवा. धन्यवाद.